छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शिवसेनेचा जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परंतु अतिशय विनंतीला मान तुमच्या तहसीलदार साहेबांनी दिला. मी गौतम साहेबांचं खरोखर अभिनंदन करतो. एका फोनवर त्याला म्हणे, साहेब चिंता करू नका, सर्व अधिकाऱ्यांशी मी संपर्कही साधतो, त्या गावात सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊनही जातो आणि ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण करण्याचं कामही करतो. आणि असे जर अधिकारी आहे ते जर तुम्हाला लाभत असेल तर खरोखर चांगलं आपलं हिताचं काम करून घ्या. मी तुम्हाला सांगतो, या तिन्ही अधिकाऱ्यांचं अभिनंदन करा. कार्यकारी अभियंता घराच्या बाहेर नाही निघत, एसीच्या बाहेर निघत नाही. हे दोन्ही अभियंता इथं हजर आहे. चौधरी साहेब, पिंजरकर साहेब, आमची विनंती एवढीच राहील, आम्ही आमदार खासदार नाही, पण आमदार खासदार जे करू शकत नाही ते आम्ही करतो. पहिले काहीतरी मर्यादा आहे, आम्हाला मर्यादा नाही. त्याच्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं डिझाईन काम असेल, जे खरोखर नियमात बसत असेल ते काम आपण पूर्ण करा. मी गडकरी साहेबांना विनंती करेन, साहेब आपल्या दालनात येत्या दहा दिवसाच्या आतमध्ये हे समितीची बैठक लावा. जे एम जी पीचे साहेब नाही आहेत त्यांना सुद्धा बोलवा आणि आमच्या नरेंद्रभाऊ पडोळेंचं जे काही समस्या आहे, ज्या जनतेच्या समस्या आहेत त्याचं निराकरण करा, एवढं या प्रसंगी बोलतो. आणि मी नरेंद्रभाऊ पडोळेंना विनंती करतो, नरेंद्रभाऊ पडोळे आपल्या विनंती एवढी आहे तर सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला वेळ दिला, आपलं समाधान केलं, त्याच्यामुळे आपण उपोषण सोडवा, ही आमची आपल्या विनंती आहे. त्या विनंतीला आपण मान द्याल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर्व मंडळी आणि वाढीव तसंच उपस्थित मंच आणि उपस्थित सर्व गावकरी मंडळी. मी रवींद्र चौधरी, कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र विद्युत संबंध अचलपूर.
त्यामुळे काही भरती करायचं काम पडणार नाही, तुमच्या मार्ग लागतील, पण सर्वच कामं एका दमानं मार्गी लागणार नाही, थोडे थोडे तुमचे स्टेप बाय स्टेप मार्गी लागतील. आणि तुम्ही म्हणसाल का आज झालं बा तहसीलदार साहेब आले, सगळं झालं आपलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाला बरं रस्ता, आता ते घरून पैसे टाकणार नाही बिचारे, त्याचा पगार भेटणं मुश्किल झाला आता, आणि त्याचा मोठा प्रॉब्लेम झाला. आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही उपोषण करत करता कशाला, आणि केलं त्या माणसानं, आता आता उपोषण त्यांच्या कार्यालयात करू आपण, ते जीव खाऊ घालतील आपल्याला, ते आंदोलन करू ना. त्या पद्धतीनं आज तुमच्या या सर्व जनतेकडे बघून यवतावासीचेच नव्हे तर आजूबाजूला सर्व खेड्यातून आलेली सर्व जनता आणि सर्व तुम्ही लक्षात ठेवा. हा.
आंदोलन अन्नत्याग आंदोलनातून माझा पूर्ण झाला असं समजतो आणि ते तुम्ही मला तुमच्या तोंडातून तोंडून जनतेसमोर सांगावं असं मी तुम्हाला विनंती.
आदरणीय नरेंद्र भाऊ पडोळे. तसंही शिवसेनेमध्ये वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. आमचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसैनिक नरेंद्र भाऊ यांनी इथे स्वतःचा वैयक्तिक कुठलीही अडचण नाही, पण त्यांनी गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या अडचणी येतात त्या त्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी पत्रव्यवहार करून माहिती घेतलेली आहे, पण त्यांना माहिती न मिळाल्यामुळे आज इथे त्यांना आमरण उपोषण करावं लागले. जर प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर याची जबाबदारी घेतली असती आणि त्यांना पत्रव्यवहार करून नीट उत्तरं दिली असते तर आज ही वेळ आली नसती. आज इथे आपले तहसीलदार साहेब, कार्यकारी अभियंता, दोन्ही डिपार्टमेंटचे साहेब आले आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण अडचणी सोडवण्याचं जे आश्वासन दिलं हे आज चांगलं झालं. नाही तर शिवसेना सिने स्टाईलने नाही तर शिवसेना पद्धतीने प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्यांना उपोषण काय असते हे सांगितलं असतं आणि शेतकऱ्याच्या अडचणी जर सोडवत नाही हे पण दाखवून दिलं असतं. तर मी आज इथे सर्वांचे आभार मानते की आमचे गावकरी मंडळी व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि जिल्ह्यातील शिवसेना ही कुठेही एका एखादा कार्यकर्ता जर अडचणीत असेल, एखादा समाजसेवक जर अडचणीत असेल तर तिथे पूर्ण शिवसेना धावून येते आणि शंभर टक्के पाठीशी राहते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी नरेंद्रभाऊ पडोळे यांनी जे काही तीन दिवसापासून उपोषण चालू केलं होतं त्या उपोषणाची सांगता झालेली आहे. यामध्ये आपण जो म्हणताय की महावितरणचा जो मुद्दा होता तो स्वतः कार्यकारी अभियंता महावितरण चौधरी साहेब या ठिकाणी हजर आहेत आणि त्यांनी त्या मुद्द्यांचं निराकरण केलेलं आहे. त्यांना जी काही माहिती अपेक्षित होती या अन्नत्याग आंदोलनाच्या निमित्तानं ती सर्व माहिती त्यांनी देऊ केलेली आहे, देणार आहेत. आणि त्यांनी मेंटेनन्सचा जो मुद्दा केला होता त्या मेंटेनन्सच्या मुद्द्याच्या बाबतीत देखील चौधरी साहेबांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काही मुद्दे होते त्या सगळ्याच मुद्द्याच्या संबंधित संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आजचं हे उपोषण जे आहे ते सुटलेलं आहे. त्या संदर्भात देखील आपण सूचना दिलेल्या आहेत आणि कुठल्याही नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही याबाबतची दक्षता घेण्याच्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत.
गेल्या तीन दिवसापासून आमचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय नरेंद्रभाऊ पडोळे यांनी शेतकऱ्यांच्या व सामान्य जनतेच्या काही मुद्द्यावर उपोषण सुरू केलेलं होतं. आम्ही गेल्या तीन दिवसापासून अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतोच, कारण अतिशय महत्त्वाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले होते, त्या मुद्द्यांचं निराकरण होणं अपेक्षित होतं आणि म्हणून या विभागाचे तहसीलदार मान्य गरकल साहेब यांच्याशी मी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की संबंधित जेवढ्या काही त्यांच्या समस्या आहेत त्या समस्याच्या संबंधित असलेले सर्व अधिकारी आणि ते अधिकारी म्हणजे कार्यकारी अभियंत्याच्या लेवलचे ते सर्व आपण हजर ठेवले पाहिजे आणि ते हजर ठेवून आपण नरेंद्रभाऊ पडोळे यांची भेट घेऊन त्यांच्या समस्याचं निराकरण केलं पाहिजे. त्यांनी आज सकाळपासून सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, त्या सर्व अधिकाऱ्यांना इथं उपस्थित ठेवलं आणि त्यांच्या विभ- ज्या ज्या विभागाच्या ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्या काही समस्यांचं त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि येत्या दहा दिवसात तहसीलदार साहेबांनी त्यांच्या दालनात सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावलेली आहे. त्या बैठकीला स्वतः नरेंद्रभाऊ पडोळे आणि आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी हजर राहणार आहोत आणि त्यांच्या स माध्यमातून सर्व समस्या आम्ही सोडून घेऊ. आणि म्हणून मी सुद्धा नरेंद्र भाऊंना विनंती केली की आपलं उपोषण आपण आता मागं घेतलं पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्याकडून ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण करून त्या सोडवल्या पाहिजे आणि त्यांनी सुद्धा माझ्या विनंतीला मान दिला आणि आज त्यांच्या उपोषणाची सांगता झाली. असं वाटत नाही, कारण अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे आम्हाला आश्वासित केलं त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आम्ही शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिकाला उपजत गुण असतात तर आपल्या समस्या कशा सोडून घ्यायच्या. आम्ही अतिशय शांततेनं हे आमरण उपोषण करून त्या समस्या सोडवण्याचं आश्वासन त्यांच्याकडून घेतलेलं आहे. वास्तविक पाहता हे सर्व काम लोकप्रतिनिधीचं असते. या विभागातल्या सर्व जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं हे काम आहे, परंतु शिवसेना वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करते आणि त्या माध्यमातून आमचा पदाधिकारी नरेंद्रभाऊ पडोळे कुठल्याही लोकप्रतिनिधी या पदावर नसताना समस्याचं निराकरण करण्यासाठी उपोषणाला बसला, त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन आहे. परंतु जर या समस्या सोडल्या नाहीत तर त्याच्याविषयी त्याच्या विरोधात आम्ही अधिकाऱ्यांच्या दालनात सुद्धा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ते आम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते आमच्यात उपजत आहे. आम्ही ते करून दाखवू आणि लोकांच्या समस्या सोडून दाखवू. फक्त आता जनतेचा भाग असा आहे की आपण जे लोक समस्या सोडतात त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, नाही तर सातत्यानं जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ते एक वेळा निवडून येतात आणि मग त्यांचं पाच वर्ष तोंड दिसत नाही. अशा लोकांच्या पाठीमागं न उभं राहता शिवसेनेशी भक्कम आपण पाठीमागं उभं राहा एवढी मी विनंती करतो. निश्चितच नाही, कारण शिवसेनेचा आमदार ज्यावेळेस होतो तो तळागाळातला व्यक्ती असतो, आमचा शिवसैनिक असतो आणि त्याला जनतेचे प्रश्न सोडवण्याचा तळमळ असते आणि त्या तळमळीच्या माध्यमातून जर तो एखाद्या वेळेस आमदार झाला तर मला असं वाटते हा प्रश्न या जनतेला पडणार नाही आणि त्यांच्या समस्याचं निराकरण तिच्या जागेवरच होईल. राहिला प्रश्न तर या मतदारसंघाचा आमदार शिवसेनाचा होईल का, ते आमचा वरिष्ठ निर्माण निर्णय घेतील. परंतु आमची वरिष्ठांकडे मागणी आहे की अचलपूर मतदारसंघ आणि दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेकडे असावा, जेणेकरून शिवसेनेचा आमदार होईल आणि तळागाळातल्या लोकांकडे प्रश्न निर्माण होणार नाही, त्यांचे प्रश्न सुटतील. प्रत्येक निवडणुकीचा वेगळा वेगळा निर्णय असतो, लोकांच्या मनात वेगळे वेगळे वातावरण असते. आज शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं याकडे लक्ष न देता अतिशय जोमाने आमचा कार्यकर्ता काम करतो आहे. त्याच्यामुळे यावेळेस आम्हाला निश्चित यश मिळेल ही अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेनुसारच आमचं काम चालू आहे.
मी दिलेल्या निवेदनावर सर्वच अधिकारी इथे येऊन गेले. त्यामध्ये संपूर्ण मागण्या फक्त एम जी पीचे जे साहेब आहेत ते आज हजर नसल्यामुळं तहसीलदार साहेबांनी ती जबाबदारी घेतली. आमच्या शामभाऊंनी त्यांच्यावर ती जबाबदारी दिली आणि ती सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. त्याच्यामुळं हे उपोषण अन्नत्याग मी जे केलं हे सर्वसामान्यांचे प्रश्न होते. ते प्रश्न सुटण्याकरता खऱ्या अर्थानं मी हे पाऊल उचललं आणि त्यामध्ये सर्व गावकऱ्यांनी, माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, आमचे आजूबाजूचे असदपूर असो, सावळी असो, संपूर्ण या परिसरातील आमचे जे पदाधिकारी आहे ते सातत्यानं तीन दिवसात माझ्या संपर्कात होते. आणि आज जर हे आंदोलन सुटलं नसतं तर या या ठिकाणाहून पस्तीस ते चाळीस गाड्या, असदपूरवरून तीस गाड्या आणि दर्यापूरची कंपनी यांनी सुद्धा आश्वासित केलं होतं शंभर टक्के होईल, ते करून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. श्यामभाऊ आणि सर्व शिवसेनेची मंडळी त्या संबंधात आम्ही त्या त्या संबंधित अधिकाऱ्याशी भेटणार आहोत आणि ते संबंधित निर्णय सर्व मार्ग ते निकाल आपले निर्णय मार्गी लावणार.
मी सोपान कनेरकर व्याख्यान आणि कीर्तनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांना प्रचलित आहे. आपण पाहतात एच एच एन न्यूज. संपूर्ण लोकांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बाजूची घंटी जरूर दाबा.